आहे. रात्रीचे आठ वाजून बेचाळीस मिनिटं होत आहेत. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आषाढी एकादशी आज राज्यात भक्तिभावानं साजरी झाली. वारीसाठी पंढरपूर इथं वारकऱ्यांची अलोट गर्दी झाली होती. श्री विठ्ठल मंदिरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासकीय महापूजा सपत्नीक केली. मानाचे वारकरी प्रतिनिधी म्हणून नाशिक जिल्ह्यातल्या बाळू अहिरे आणि त्यांच्या पत्नी आशा यांना महापूजेचा मान मिळाला. यंदा राज्यभरात पाऊस चांगला झाला असून खरीपाची विक्रमी पेरणी झाली आहे असं सांगत सर्वांना सुख समृद्धी दे असं साकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाला घातलं. आज पंढरपूर इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. विठ्ठल मंदिर संवर्धनासाठी त्र्याहत्तर कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून पंढरपूर तीर्थक्षेत्र आराखडा पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. शाहू महाराज सांस्कृतिक भवनासाठी पाच कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून त्यात आणखी दहा कोटींची भर घालण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय संघाच्या यादीवर केंद्रीय क्रीडा मंत्रालयानं शिक्कामोर्तब केलं आहे. संघात एकशे सतरा खेळाडूंचा समावेश असून एकशे चाळीस तज्ज्ञ, अधिकारी आणि कर्मचारी असतील. ॲथलेटिक्स प्रकारात सर्वाधिक एकोणतीस खेळाडूंची निवड झाली असून नेमबाजीसाठी एकवीस जण भाग घेणार आहेत. B M W hit and run प्रकरणातील वरळी येथील पंचेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणानंतर जुहूमधील व्हॉइस ग्लोबल तपास तापस बार सील करून त्याचा परवाना रद्द करण्यात आला आहे. हे बार पुन्हा सुरू करण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी भाजपाचे आमदार अमित साटम यांनी उत्पादन शुल्क विभाग, पोलीस आणि पालिकेला पत्राद्वारे केला आहे. गेल्या चोवीस तासात कोकणात काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी अजी अतिजोरदार पाऊस पडला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. नागपुरात आज सातत्याने पाऊस सुरू आहे. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं व्यक्त केली आहे. या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.